ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया।
सर्व शिवभक्तास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की श्री बाबुराव अण्णा घोंगडे, माजी पंचायत समिती सभापती यांच्या संकल्पनेतून तसेच पहुर पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस ते बावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत दररोज दुपारी एक ते चार वाजेपर्यंत शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे.
हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया।
शिवमहापुराण कथा प्रवक्ते राष्ट्रसंत श्री महामंडलेश्वर इंद्रदेव रामानंद सरस्वती महाराज यांचे कृपापात्र शिष्य आचार्य श्री प्रकाश नंदजी महाराज महंत वृंदावनकर यांच्या अमृतवाणीतून होणार आहे.
सखियों का मन भी मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। ऐसा
तसेच हरिभक्त परायण भागवताचार्य श्री कल्पेश महाराज कळमसरा यांचे दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत काल्याचे कीर्तन होईल व तदनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. कथेचे ठिकाण ओम श्री संगमेश्वर महादेव मंदिर, पाचोरा रोड, पहूर. आयोजक श्री संगमेश्वर महादेव मंदिर आरती परिवार. तरी पंचकृषीतील सर्व भक्तांनी या शिवमहापुराण कथा श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
कैलाश पर्वत मगन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया।